चाळीसगाव तालुक्यातील वाघळी येथे पंचवीस मेंढ्यांचा उष्माघाताने मृत्यू. चाळीसगाव तालुक्यातील वाघळी शिवारात विठ्ठल सुदाम बोरकर राहणार जामधरी तालुका नांदगाव यांच्या मालकीच्या मेंढ्या हे चारण्यासाठी वाघळी शिवारात आले असता काल उष्माघाताने पंचवीस मेंढ्यांचा मृत्यू झाला असल्याची माहिती मिळाली आहे. तरी सदर मेंढपाळ यांचे सुमारे दोन ते तीन लाखांचे नुकसान झाले आहे. या घटनेने चाळीसगाव तालुक्यासह परिसरात हळहळ व्यक्त करण्यात येत आहे. या घटनेमुळे मेंढपाळांना अश्रू अनावर झालेत. या घटनेची माहिती मिळताच भाजपा किसान मोर्चाचे प्रदेश अध्यक्ष पोपट भोळे, मल्हार सेनेचे नाशिक विभाग अध्यक्ष गणेश जाणे व ग्रामस्थांनी पंचनामा ठिकाणी घटनास्थळी भेट दिली. याबाबत आमचे प्रतिनिधी दीपक गडरी यांनी चाळीसगाव तालुक्याचे आमदार मंगेश चव्हाण यांना संपर्क साधला असता त्यांनी सदरील मेंढपाळास शासनाकडून तात्काळ मदत मिळवून देण्याचे आश्वासन दिले आहे. Deepak Gadhvi, C N I Maharashtra channel उपसंपादक, जळगाव.
का दा दादा आज विठ्ठल बोरना बोरकर करून एक इसम आहे, त्याच्या पंचवीस मेंढ्या उष्माघाताने वाघळी शिवारात दगावल्यात.
हा नमस्कार, मंगेश चव्हाण.
आपल्यापर्यंत ती माहिती पोहोचले?
नाही नाही का या संदर्भात ते लोक मला कळालं, माझ्याकडे स्थानिक कार्यकर्त्यांच्या माध्यमातून ते आलेत. मी पशुसंवर्धन अधिकारी यांना फोन केला, तलाठ्यांना पंचनामा करायच्या सूचना,
हो.
तो त्यांचा पंचनामा करून उष्माघाताने दगावल्याची प्राथमिक माहिती
हो. हो हो.
त्या परी त्या जे लोक आहेत मेंढपाळ लोक, त्यांना मी आश्वस्त केलंय की मी तुम्हाला शासन स्तरावर ही आपण मदत मिळवून देऊ. आजवर झालेले अनेक नुकसान भरपाईचे पंचनामे आपण लवकरात लवकर लक्ष घालून तालुक्यात काय मिळवून देण्याचा माझा प्रयत्न राहिला.
हो हो.
या मेंढपाळ या यांच्यावर आलेलं संकट हे दुर्दैवी आहे.
हो.
स्थानिक आमचे वाघेचे सगळे पदाधिकाऱ्यांनी ते माझ्या कानावर टाकलं आहे.
हो.
मी ते लवकरात लवकर मार्गी लावून त्यांना नुकसान भरपाई मिळवून देईल.
दादा, कालच आपल्या जिल्हाधिकाऱ्यांनी आयुष प्रसाद साहेबांनी एक पत्र काढलंय आणि उष्माघातापासून उष्माघातापासून लोकांना बचाव करण्याचं त्यांनी सांगितलं.
एकशे चौवेचाळीस.
आपण आपल्या माध्यमातून चाळीसगाव तालुक्यात नाही तर जिल्हावासियांना काय सांगाल?
नाही नाही ही वस्तुस्थिती आहे. उन्हाचं ता टेम्परेचर एकंदरीत जे चित्र पाहतोय तर खूप वाढलंय.
हो.
खास करून ज्यांना सिम्प्टमॅटिक असिम्प्टमॅटिक जे आजार आहेत, वयस्कर आहेत, त्यांना खूप मोठ्या प्रमाणात त्रास होतोय आणि बऱ्याचशा ग्रामीण भागात त्याच्या वेगवेगळ्या घटना पण आपण पाहतोय.
हो. हो. हो.
जिल्हाधिकाऱ्यांनी जो आदेश केला आहे त्या अनुषंगाने सगळ्यांनी आपली आपण काळजी घ्यावी.
हो.
उन्हाचं बाहेरच निघू नये हेच प्रामुख्याने लक्षात घ्यावं आणि जायचं असेल तर ते व्यवस्थित डोक्यावर काहीतरी घेऊन थोड्या काळासाठी गेलं पाहिजे.
हो. हो.
पहिल्या काही कामं करायची असेल तरी सकाळच्या टप्प्यात आवरून घेतली पाहिजे आणि काही कामं संध्याकाळच्या टप्प्यात दुपारनंतरच्या
हो.
याच्यात केली तर शेतकरी असतील, मजूर असतील, त्यांच्यासाठी त्यांनी तशा पद्धतीने कामं करावी अशी माझी सगळ्यांना आपल्या माध्यमातून हीच विनंती असेल. या संदर्भात अजून एक चार पाच दिवस ही उन्हाची तीव्रता राहण्याची शक्यता आहे.
हो.
आपण आपली स्वतःची, आपल्या परिवाराची, आजूबाजूच्या सभोवतालची सर्वांनी काळजी घ्यावी हीच मी.